नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. प्रत्येक महिलेने ह्या हिवाळ्यामध्ये असे मेथीचे लाडू बनवलेच पाहिजेत आणि तेही स्वतःसाठी. त्यासाठी इथे अर्धी वाटी मेथी म्हणजे शंभर ग्राम मेथी घेतलेली आहे. तीन ते चार मिनटं चांगली भाजून घ्यायची. बघा छान अशी भाजली गेलेली आहे मेथी. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये दोन वाटी मखाणे टाकायचे, तेही चांगले भाजून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे, एक वाटी बदाम, एक वाटी काजू. मीडियम गॅसवरती दोन ते तीन मिनटं भाजून झाले की त्याच्यामध्येच अक्रोड टाकायचे, तेही चांगलं भाजून घ्यायचं. त्याच्यामध्येच मगजबी, सूर्यफूलबी, पिस्ता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त ड्रायफ्रूट्स करू शकता. इथे आपण आळशी आणि हलीम घेतलेला आहे पाव पाव वाटी. सर्व चांगलं खरपूस भाजून झालं की त्याच्यामध्येच मखाणे टाकायचे, चांगले भाजून बाजूला थंड करायला ठेवायचे. त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आहे आणि एक वाटी मी इथे डिंक घेतलेला आहे. डिंक चांगलं तळून घ्यायचं. डिंक तळून झालं की ते बाजूला करायचं आणि त्याच्यामध्ये सुकं खोबरं किसलेलं दोन वाटी घेतलेलं आहे. मीडियम गॅसवरती चांगलं सोनेरी रंगावरती परतून घ्यायचं. कढईमध्ये थोडंसं तूप टाकून आपल्याला दोन वाटी खारीक पावडर भाजून घेतलेली आहे. परत कढईमध्ये दोन चमचे तूप टाकायचं आणि इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ भाजत असताना मीडियम गॅसवरती भाजायचं आणि थोडं थोडं तूप टाकून पीठ भाजत राहायचं. पिठाचा कलर पूर्ण चेंज होतो म्हणजे सोनेरी रंगावर. पीठ इथे भाजून झालेलं आहे. आता जे आपण सर्व जिन्नस जे फ्राय केलेले आहेत ते सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचे. बारीक करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये सुकं खोबरं आणि जे आपण खारीक पावडर भाजली ती सर्व एकत्र एकजीव करून घ्यायची. त्याच्यामध्येच आपण डिंक सर्व मिक्स करून घ्यायचं. आता मेथी ही इथे मी मिक्सरला बारीक पावडर करून घेतलेली आहे, तीही त्याच्यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर आपण जो गव्हाचं पीठ भिज भाजलेला आहे तोही सर्व मिक्स करून घ्यायचा. आता याच्यामध्ये थोडीशी मी सुंठ पावडर टाकले, खूप छान टेस्ट येते. सर्व मिश्रण एकजीव झालं की वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचं. तर इथे माझं सर्व सारण आठ वाटी झाले, तर मी इथे चार वाटी गूळ घेतलेला आहे किसलेला, म्हणजे बारीक करून घेतलेला. कढईमध्ये दोन चमचे इथे तूप टाकलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्येच गूळ टाकायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि गूळ पूर्ण पातळ करून घ्यायचं. इथे पाक आपल्याला करून घ्यायचा नाही आहे. गूळ पातळ झालं की हे मिश्रण सर्व आपल्या मिश्रणावरती गूळ ओतून घ्यायचं. सर्व चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचे. हलकेसे जेव्हा गरम असेल त्याच वेळा लाडू इथे वळून घ्यायचे. एका हाताने सहज लाडू वळले जातात जर गरम असेल तेव्हा. आता जर तुम्हाला असे लाडू करायचे असतील तर करू शकता, किंवा हे मिक्सरला ग्राइंड करून परत बारीक करून घेतलं तरीही लाडू छान वळले जातात. मी इथे दोन्ही प्रकार तुम्हाला करून दाखवलेले आहेत. नक्कीच असे लाडू हेल्दी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.